साधी उडीचा सेट. रोपवरती चढत जाणे. डाव्या पायामध्ये रोप पकडून उजवा पाय रोप व शरीर यांच्यामधून उलट दिशेला फिरवून अंगठ्यामध्ये रोप पकडणे व डावा पाय वरती मारून साधी उडी करणे. साधी उडीच्या सेटमधील पहिला प्रकार साधी उडी. त्यानंतर उजव्या पायाच्या सहाय्याने दोन्ही हातांनी पकडून रोप पकडणे व वरती शरीर खेचून घेणे. उजवा हात उलटा पकडून डावा हात रोप व शरीर यांच्यामधून फिरवून घेणे व उजवा कान रोपला लावून दोन्ही हात खांद्याच्या रेषेत आडवे घेणे. Upper cross. त्यानंतर त्या स्थितीत कमरेतून पुढे झुकणे व दोन्ही पायांचे अंगठे पकडणे. पादहस्तासन. कपाळ गुडघ्याला लागलेले. फ्रंट बेंडिंग स्थिती, पादहस्तासन. डाव्या हाताने रोप पकडणे व वरती उठून दोन्ही पाय पुढील दिशेने घेणे व दोन्ही हातांनी दोन्ही पायांचे अंगठे पकडणे. पश्चिमोत्तानासन. त्यानंतर डावा पाय उजव्या पायावर घेणे व उजवा पाय डाव्या पायावर घेऊन पद्मासन करणे. ज्या पायाच्या अंगठ्यामध्ये रोप पकडलेला आहे तोच कान रोपला लावलेला असणे आवश्यक. पद्मासन स्थिती झाल्यानंतर उजवा पाय काढून घेणे व रोपच्या आतील बाजूने लावणे व शरीर मागील दिशेने घेऊन पर्वतासन करणे. हात खाली सोडलेले. पर्वतासन. त्यानंतर डावा पाय सरळ करून उजवा पाय मागे दाबणे व परत साधी उडी करणे. डावा हात मधून व उजवा हात वरतून पकडून उजवा पाय सोडून घेणे व डाव्या पायाच्या जवळ घेऊन जाणे. दोन्ही गुडघे वाकवून खाली उतरणे व सरळ उभे राहणे. Thank you.